नमस्कार. श्री निसर्गदत्त महाराज संदर्भ ज्ञानेश्वरी. श्री निसर्गदत्त महाराज भाग 191, भाग 191. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, तुम्ही तुमचे नाव हे पाळलेले नाव आहे. तुम्ही तुमचे नाव हे पाळलेले नाव आहे. त्याला छबी नाही, त्याला आकृती नाही. जसे एखाद्या गावाचे नाव असते आणि गावाचे नाव म्हणजे गाव नाही, त्याप्रमाणे हा पहा मी प्रत्यक्ष असे तुम्हाला दाखवता येत नाही. शरीर दाखवाल, मन सुद्धा उघडे कराल, सर्व उघडे कराल, पण हा पहा मी असे उघड करणे अशक्य. तुमच्याकडे आपण आहोत फक्त एवढाच अभिप्राय आहे आणि तो अभिप्राय लोकांच्या ऐकण्यावर विश्वास ठेवल्यामुळे आणि तुम्ही या बाबतीत काही शंका न घेतल्यामुळे तो तुम्ही मात्र देहाच्या रूपाने मर्यादितपणे घेतलेला आहे. तुम्ही आहात याचा पुरावा काय? तुम्ही असल्याचा पुरावा म्हणजे तुमचाच तुम्हाला आलेला स्वाद. तुम्ही अगोदरपणाने असणारे असणेपणच आहात, हाच तो स्वादानंद, हाच तो पुरावा. कारण कधीच कुणाला आपण नसावे असे वाटतच नाही. हे न वाटण्याचे कारण केवळ असणेपणाचा आनंद आपल्याला सोडावे वाटत नाही हाच आहे. हे पाळलेले नाही, राखून ठेवून रक्षण करावे असे नाही. मूळ विचार मूळ विचार म्हणून ज्याला म्हणतात त्याचा होय हा एवढाच अर्थ आहे. मी होय असा पण नाही, तेथे मी नाही, होय रूप नाही, केवळ आकाश उजाडले आहे. मूळ विचार मूळ विचार ज्याला म्हणतात त्याचा होय हाच अर्थ आहे. मी होय असा पण नाही, तेथे मी नाही, कारण होयला रूप नाही, केवळ आकाश उजाडले एवढाच तो अर्थ होय. या होयमध्ये स्तब्धता ही निकराला गेलेली आहे. कारण इथे मी होय असे द्वैत नसते, तर केवळ होय असे अद्वैत असते. एक मी होयला जाणणारा व एक होय म्हणून जाणल्या जाणारे असे काही नाही. श्री रमण महर्षी म्हणत, there are no two self, one is to be recognized and other is recognizer. तुम्ही व तुमचे विचार एकच. एक विचाराला जाणणारे आणि दुसरे हा विचार म्हणून जाणले जाणारे असे द्वैत नाही. आणि हे सर्व कळणे ज्यामुळे शक्य होते ते मात्र अगोदरपणाने असणाऱ्या असणेपणानेच होते. <clears throat> श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, तुम्ही पछाडले जाता म्हणजे मनानेच मन पछाडले जाते. विचारच विचाराने पछाडल्या जातात. विचार करणाराच त्याच्याच विचाराने पछाडला जातो. म्हणजे विचार करणारा कोण, त्याचा विचार कोणता हे कळत नाही. म्हणूनच श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, मनानेच मन पछाडल्या जाते. संदर्भ आत्मप्रेम, पान नंबर 162. पण मूळचे अगोदरपणाने असणारे जे असणेपण आहे ते कसे आणि कशाने पछाडले जाणार? म्हणून श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, तू काय आणि कशाने पछाडला जाणार? तुझा त्याच्याशी संबंधच काय? पोराबाळाची चिंता तू करतोस की मन करते? पोराबाळाची चिंता तू करतोस की मन करते? मन तुला ओळखते की तू मनाला ओळखतो? सांग बरे. मन भूत भविष्य तुला सारखे सांगत राहते. मन भूत भविष्य या बाबतीत तुला सारखे सांगत राहते आणि ते तुझे म्हणून तू ऐकून का स्वीकारत आहोत? तू ते तुझे म्हणून का स्वीकारत आहेस? त्या बाबतीत काही शंका घेत नाहीस. अरे काया असेपर्यंत तुझी ओळख म्हणून तू काया आहेस काय? तुझा प्रकाश तू स्वीकारलास तरच मन भासेल ना. तुझा प्रकाश तू स्वीकारलेला आहेस म्हणूनच मन भासेल ना. तू आकाशासारखा पोकळ आहेस. आकाश कुठे फाटलेले असते का? त्यात तूच भरून आहेस, असंग आहेस. हे अवांछित घडून येत असलेले आत्मभजन आहे.
हे अवांछित घडून आलेले असे आत्मभजन आहे. ते नित्य चालू आहे. हे आत्मभजन शब्दरहित आहे, म्हणूनच अर्थरहित पण आहे. म्हणजेच वर्णन करता येत नाही. अर्थरहित म्हणजे जसे आहे तसेच आहे, जसे असायला हवे अगदी तसेच आहे. कारण त्याच्या सहवासाचा अनुभव घेता येत नाही आणि घेतला तर तो सांगता येत नाही. फक्त तुम्ही इतकेच लक्षात ठेवा, जे जे तुम्हाला सत्य वाटते ते सत्य नाही, जे जे तुम्हाला वाटते ते सत्य असू शकेल काय? तुम्ही प्रत्येकजण शंकराचार्य आहात. बुद्धी ही तुमची दिसती किंवा पुढची बाजू आहे, तुम्ही तिचे मागचे आहात. बुद्धीमुळे तुम्ही आहात की तुमच्यामुळे बुद्धी आहे, हे प्रत्येक प्राणीमात्राजवळचे आत्मज्ञान आहे. पण त्या आत्मज्ञानाची जो ओळख करून देतो तोच खरा सद्गुरू होय. जगाचा निर्माता, जगाचा चालक, जगाचा संहारक कुणीतरी आहे हे तुम्हाला फक्त ऐकविलेले आहे. ज्यांनी ऐकविले त्यांनी पण ते ऐकलेलेच आहे. तसेच मृत्यूच्या बाबतीत पण आहे. ज्याने फक्त ऐकले त्यांनीच तुम्हाला पण ते ऐकविलेले आहे. न त्यांनी शंका घेतली होती, न तुम्ही आता शंका घेत आहात. तुम्ही अगोदरपणाने असणारे असणे पण आहे. हे असे असणे पण कुठून आले, का आले, कसे आले, कुठून निर्माण झाले याचा कोणालाच काही पत्ता नाही. हे अगोदरचे असणे पण तुमचे व्हावे असे वाटत असेल तर तुमचे सध्याचे मी अमुक तमुक हे सोडा. तुम्ही कोण आहात हे कळेपर्यंत अमुक तमुक म्हणून जगत राहावे याची अनिवार्य असलेली इच्छा सुटणार नाही. अशा प्रकारे आपण असल्याचे ज्ञान होण्यालाच देव प्रसन्न झाला असे म्हणतात. या ज्ञानानेच तुमच्या ज्ञानाला धरून ठेवा. हे जितके सोपे आहे तितकेच कठीण आहे, कारण गाढ झोपेत तुमच्याच अंगाने तुम्ही आराम पावत असता, विश्राम करीत असता, त्याचा तुम्हाला पत्ता पण नसतो. त्यावेळी दुसऱ्या कशाची किंवा दुसऱ्या कुणाची मदत घ्यावी असे वाटते काय?
ते तू आहेस किंवा तू सध्या स्वतःला जे जे समजतोस ते ते खात्रीने तू नाहीस. हे गुरुवाक्य प्रमाण मानाल तर कोणत्याही कितीही मोठ्या दुःखाचा अनुभव येणार नाही. सुख पाहिजे असेल तर ते अगोदरपणाच्याच असण्यात आहे. आपण नसावे कुणालाच वाटत नाही. असणे आणि असणेपणाचे सुख ह्या दोन निरनिराळ्या गोष्टी नाहीत, एकच आहेत. अद्वैत सिद्धांताची ही परमावधी आहे. तुम्ही असल्याचे ज्ञान आकाशापेक्षा विशाल आहे. ते पोकळ नसून घनदाट आहे. ते फाटके नसून धड आहे. यावर विश्वास ठेवा. पण तुम्ही मात्र ऐकवलेले दुसरेच काहीतरी धरून ठेवले आहे. त्या बाबतीत शंका घ्या, म्हणजे शंका घेताच ते आपोआप गळून पडेल. अगोदरपणाने असणाऱ्या ज्ञानाला शरण जा, म्हणजे अगोदरपणाने असणारे असणेपण आणि तुम्ही एकच हे ठरवा. असे असणेपणाने असणारे ज्ञान असणेपणातच भरणे म्हणजेच महाज्ञान होय. अशा वेळी श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, आनंदाचे डोही आनंद तरंग. तुम्ही जे गुरुवचन ऐकले तीच गुरुसेवा, तीच गुरुभक्ती, तीच परमभक्ती आणि तीच परमात्मभक्ती सुद्धा. श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणत, <clears throat> करणे का न करणे हे अवघे तोची जाणे, विश्व चढतसे जेणे परमात्मेनी. काही करणे किंवा काही न करणे याचा असणेपणाशी काही संबंध नसतो. कारण कोणतेही कर्म त्याच्या अगोदरपणामुळेच लक्षात येते, म्हणून तेथे कर्तृत्व नाही. माळिया जेवते नेले तेवते निवांतची गेले, तया पाणिया ऐसे केले होय गा. तया पाणिया ऐसे ऐसे केले हो आवेगा. माळीबुवा जिकडे नेईल तिकडे पाटातून वाहणारे पाणी निवांतपणे जाते, काहीच कुरकुर करत नाही. या पाण्याप्रमाणे कुठलीही प्रवृत्ती निवृत्तीची भाषा करणे बंद केले पाहिजे. पाण्याला इकडे तिकडे जाण्याची काहीच आवड नसते, त्या पाण्यासारखे होवावे गा. द्राक्षाच्या वेलाकडेच जाईल, कारल्याच्या वेलाकडे मुळीच जाणार नाही. म्हणजे द्राक्षाच्या वेलाकडे जाणे ही प्रकृती आणि कारल्याच्या वेलाकडे मुळीच जाणार नाही ही निवृत्ती. या दोन्ही वृत्ती एका प्रकारचे ओझेच आहेत. म्हणून ही प्रवृत्ती आणि निवृत्ती या बोजी न घे मती.
म्हणून प्रवृत्ती आणि निवृत्ती इये बोझी न घे मती, अखंड चित्तवृत्ती माझ्या ठाई. नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी, एक तरी ओवी अनुभवावी. <clears throat> यामध्ये माळिया जेवती नेले तेवते निवांतची गोले या ओवीचा समावेश करता येईल. अजून श्री ज्ञानेश्वर महाराज एक रथाचा दृष्टांत देतात. एरवी तरी सुबटा उजू का अंवाटा, रथ काही खटपटा करीत असे. एरवी तरी सुबटा उजू का अंवाटा, रथ काही खटपटा करीत असे. रथ स्वतः कधीच ठरवत नाही की तो सरळ मार्गाने जायचे की आड मार्गाने जायचे. रथ या खटपटीच्या भानगडीत पडतच नाही. रथ या खटपटीच्या भानगडीत पडतच नाही. रथ काही खटपटा करीत असे. यासाठी सदा सर्वदा केवळ आणि कशाच्याही अगोदरचे आपण आहोत इकडेच संपूर्ण लक्ष द्यावे व रोज एका ठराविक वेळी, न जमले तर दिवसात केव्हाही 20-25 मिनिटे, जास्त नको, मुद्दाम शांत बसून असणेपणाकडेच लक्ष द्यावे. श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, तरी गा ऐसे करी, तरी गा ऐसे करी, या पाठ प्रहरा माझी, मोटके निमिषभरी देत जाई. 24 तासात घटकाभर, निदान घटकाभर या कामाकरता वेळ देण्यास काय हरकत आहे? येतुलेनी सर्वव्यापी मीच होशी, येतुलेनी सर्वव्यापी मीच होशी. श्री ज्ञानेश्वर महाराजाप्रमाणे श्री निसर्गदत्त महाराज पण म्हणतात, हे माझे बोलणे जे तुम्ही इथे माझ्यासमोर ऐकत आहात किंवा तुम्हाला ऐकविले जात आहे ते यत्किंचितही अन्यथा नाही, हे मी आपली शपथ घेऊन तुम्हाला सांगतो. अजून काय म्हणू? श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, जोपर्यंत तुम्ही स्वतःला मनरूपी, देहरूपी, प्राणरूपी समजता तोपर्यंत बंधन आहे. पण ज्ञानाचे ज्ञानालाच बंधन झाले की मग बंध मोक्ष नाहीत. पण ज्ञानाचे ज्ञानालाच ज्ञान झाले की मग बंध मोक्ष नाहीत. म्हणजे आपल्याला आपलेच ज्ञान झाले की बंध मोक्ष हे केवळ शब्द ठरतात. अज्ञानी माणसाची समजूत घालण्यासाठी जन्म पुनर्जन्म वगैरे वगैरे सांगितलेले आहेत. अगोदरपणाच्या असणेपणाला न जन्म न मृत्यू. मनाला नवीन असे काहीच म्हणता येत नाही.
मनाला नवीन असे काहीच म्हणता येत नाही. ते जुन्या ऐकलेल्या मानलेल्या गोष्टीतच रमत राहते, तेच म्हणते आणि तेच मानते. तुम्हीच तुम्हाला मनाच्या शब्दांच्या अर्थाचा गळफास लावून घेता. ज्ञानी हा गळफास आहे हे पक्के ओळखतो. कल्पक कोण हे ज्याने त्यालाच ओळखायचे आहे. काळाचा विवेक करणारा काळापैकी असू शकत नाही. काळाचा विवेक करणारा काळापैकी असू शकत नाही. तो तर काळाचा जाणता आहे. जे जाणवते ते आपण नव्हे. ज्यामुळे जाणवणे शक्य होते ते अगोदरचे म्हणून जे आहे ते आपण आहो. जोपर्यंत देहबुद्धीचा डाग तुम्ही पुसून काढत नाही तोपर्यंत तुम्ही सुखात सुद्धा दुःखच भोगत राहणार. पण हा डाग ज्याने काढला तो मात्र सुखातही, तो मात्र दुःखातही सुख भोगतो. पूर्ण ब्रह्माला होणे जाणे नाही. एखाद्या पुरुषाला जर कोणी म्हटले 2 दिवसानंतर तू बाळांत होणार आहेस, तर त्या पुरुषावर त्या म्हणण्याचा काहीच परिणाम होणार नाही. तसेच जो स्वतःला देहरहित समजतो त्याला मरणाचे काहीच वाटत नाही. पूर्ण ब्रह्माचे होणे जाणे नाही. पूर्ण ब्रह्माचे होणे जाणे नाही. फक्त गुण ब्रह्मालाच हे होणे जाणे आहे. कालधर्माप्रमाणे प्राण देह सोडण्यापूर्वी हा तुम्ही विवेक करा. कळते त्याप्रमाणे मी नसून कळते ज्याचा जाणता अगोदरपणाने असणेपणाच्या रूपात मी आहे हे जाणता जाणत असतो. मन म्हणते म्हणून त्याप्रमाणे मी आहे असे जो म्हणतो तो बद्ध आहे. तुम्ही तुम्हीच आहात या ज्ञानाचा पाठपुरावा करा. आताची तुमची ओळख फक्त खुराकापुरती आहे. तुम्ही अगोदरपणाने आहात म्हणून आतल्या व बाहेरच्या जगाचा अनुभव येतो. हेच आपण आहो असे स्वपण आहे. काहीही करण्या अगोदर जे केवळ कळतेपणाने आहे तेच पकडून ठेवा. तू आहेस हे तुला कळतंय, त्यालाच ज्ञान म्हणतात. तेच ध्यानात आहे म्हणून तुला सर्व कळतंय. या ज्ञानालाच गुरु म्हणा, देव म्हणा. तुला तू असल्याच्या ज्ञानानेच हे ज्ञान घडतंय. तुम्ही असल्याची जाणीव, तुम्ही असल्याचे प्रेम, तुम्ही असल्याची आवड, त्याचेच ध्यान करा, बाकी सर्व सोडा.
<clears throat> या ज्ञानाला देह मानू नका. दिवसा कामात असता एकांत मिळत नाही, पण झोपाच्या वेळी कोण झोपतंय? तुम्ही असल्याचे ज्ञानच ना. मग त्यावेळी त्याला ध्यानात धरा. झोपताना जे तुमचे विचार असतात ते झोपेमुळे झाकले जात नाही. झोपताना जे तुमचे विचार असतात ते झोपेमुळे झाकले जात नाही, ते कार्य करतच राहतात. जसे बी चिखलमातीत झाकून टाकले तरी पण ते झाडाच्या रूपाने वर उफाळून येते. आत्मज्ञानाला शरण जा, गुरु शब्दाला शरण गेल्याची प्रतिज्ञा पाळा. श्री निसर्गदत्त महाराज स्पष्टपणे म्हणतात की आमच्या या परमार्थात प्रयत्नांना काहीही स्थान नाही, काहीच उपयोग नाही. आपले असणेपणाने असणारे असणेपण हे आपोआप निर्माण झालेले आहे, स्वयंप्रकाशी आहे. ते मिळवण्याकरता काही उपाय साधना कराल तर तो केवळ अपायच ठरेल. कारण असे प्रयत्न केवळ देहबुद्धीनेच करणे शक्य असतात. देहाची ओळख कायम ठेवून काहीही होणार नाही. आपण असणेपणाने केवळ असणेपणानेच आहोत. हे आधीचे की तसे केवळ मानल्यानंतरचे आहे? आधीचेच आहे, मानले म्हणून तर नंतर आलेले नाही. म्हणून आपण अगोदरपणाच्या केवळ असणेपणानेच आहोत. म्हणजे विश्वास हा आधी या अध्यात्माला भजा. असलेला विश्वास म्हणजेच अगोदरपणाने असणारे असणेपण. हा विश्वास आणलेला नाही, कुणी सांगितला म्हणून मानलेला नाही, तो अवांछितरित्या मिळालेला आहे, तो स्वयंप्रकाशी आहे. बुद्धी हे तुमचे व्यवसायी मन, बुद्धी हे तुमचे व्यवसायी ज्ञान, ते तुमचे अगोदरपणाने असण्याचे ज्ञान नाही. बुद्धी तुझ्या प्रकाशामुळे प्रकाशित आहे. यालाच चिदाभास म्हणतात. परावर्तित प्रकाशाला किंवा प्रतिबिंबाला चिदाभास असे म्हणतात. आणि तू चिदाभास नाहीस. त्या बुद्धीच्या सापळ्यात सापडू नकोस. म्हणजे चिदाभास हा अमुक तमुक अशा मर्यादित सुखदुःख हर्षविषाद ताणतणाव भोगणार आहे, पण तुझ्यामुळे चिदाभास प्रकाशित आहे, कारण त्याच्या मागे तूच आहेस. तुम्ही असल्याचा विश्वास तुम्ही मानता म्हणून तसे आहे काय? म्हणजेच तुमचे अगोदरपणाने असणारे असणे पण तुमच्या मानण्या न मानण्यावर अवलंबून नाही. म्हणून अशा स्वतःच्या विश्वासाला स्वतःच्याच विश्वासाने एखादा भजतो आणि बाकीचे त्याला देव, ईश्वर, ब्रह्म इत्यादी समजून भजतात. चैतन्य संवित वगैरे वगैरे समजूत पण <clears throat> भजतात. स्मरणाचा आप्तपणा जोपर्यंत धिंगाणा घालतात, स्मरणांचा आप्तपणा जोपर्यंत धिंगाणा घालतात तोपर्यंत आत्मज्ञान कसे होणार? जेव्हा केव्हा तुमच्या विश्वासाला म्हणजे अगोदरपणाने असणाऱ्या असणेपणाला तुम्ही आपलासा कराल तेव्हा संसार म्हणजे एक मौज आहे, एक आनंद बाजार आहे, एक उत्सव आहे, एक सोहळा आहे असे वाटेल. संदर्भ आत्मप्रेम पान 312. संसार म्हणजे चिदानंद आहे असेही वाटेल. असा हा आत्मविश्वास म्हणजे विधेही सुख स्वरूपच अशा या आत्मविश्वासाला, शुद्ध असणेपणाला देहधर्म चिटकवणे म्हणजे केवळ आणि केवळ अधर्म होय. मनाचा छंद सोडून आत्मछंद घ्या. शब्दाचा अर्थ आला की मन आलेच समजा, स्मृती आलीच समजा. शब्दाला जर अर्थच दिला गेला नाही तर तुम्ही जागे असूनही झोपेमध्येच असलेल्या माणसाप्रमाणे सुखी आणि आनंदी असाल. एखाद्याला आपल्या अशा अगोदरपणाने असणाऱ्या विश्वासाचा विश्वास मिळाला की तो स्मशानात असला तरी ती स्मशानाची जागा तीर्थक्षेत्र म्हणून ओळखल्या जाईल. व्यवहार करायचा तितका करा, पण आपल्या असणेपणाने असणाऱ्या आत्मविश्वासाचा विश्वास घात करू नका. सृष्टीच्या दृष्टीत सृष्टी आहे, द्रष्टाच्या दृष्टीत सृष्टी आहे, द्रष्ट्याच्या दृष्टीत सृष्टी आहे, पण सृष्टीत द्रष्टा नाही. आपण सृष्टीत आहो असे फक्त मानतो, पण सृष्टी आपल्यात आहे हे सत्य आहे. सत्य तुमच्यातूनच निघते, तरी तुम्ही म्हणता मी स्वप्नात वावरलो. स्वप्न तुमच्यातूनच निघते, तरी तुम्ही म्हणता मी स्वप्नात वावरलो. हा सर्व मायेचा प्रभाव आहे. भाग्याने या गोष्टी तुमच्या कानावर येत आहेत, त्याचा आदर करा. मग तुमचे वावरणे हे नेहमी करता सुखद होईल. नमस्कार.